घनसावंगीत आभाळच फाटले. मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. जालना जिल्ह्याशी घनसावंगी तालुक्यात गेल्या पंधरा दिवसापासून सुरू असलेल्या अतिमुसळधार व ढगफुटी सदृश्य पावसामुळे शेतकरी आणि नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले. रामगावान ते भद्रेगाव परिसरात रस्त्यावर पुलावरून पाणी वाहू लागलेले वाहतूक ठप्प झाली असून संपूर्ण शेतं पिके पाण्यात बुडाली आहेत. सोमवारपासून पहाटेपासूनच तुफानी पावसाने घनसावंगी तालुक्यात हजेरी लावली. यामध्ये मुंगुजळगाव येथे पाझर तलाव क्रमांक दोन फुटून महापूरच आलाय. परिणामी सोयाबीन, कापूस, इतरसह खरीप पिकाचे अतोनात नुकसान झाले. यामुळे शेतकऱ्यांचे शेततळे व बांध वाहून गेलेत. घनसावंगी, मच्छिना चिंचोली, तीर्थपुरी, गुरुपंपरी परिसरातही धोधो पाणी वाहत असताना अनेक गावांचा संपर्क तुटलाय. भायगाव नाल्याचे पाणीही तीर्थपुरी मार्गावर येऊन भायगावचा संपर्क तुटलाय. तसेच तीर्थपुरी सुकापुरी रस्ताही बंद झालाय. याबरोबरच मुरमा येथील खदान पहिल्यांदाच चक्क रोडवरून वाहताना दिसून आली. खापर्दे हिवराव परिसरात ढगफुटी सदृश पावसाने नागरिक नागरिकांची तारांबळच उडाली. तर बाणेगाव भोगगाव परिसरातही वाऱ्यासह मुसळधार पावसाने थैमानच घातले. याबरोबरच घुंगर्डे हाटगाव येथील गल्हाटी नदी महापुरात आलेला असून गावातील अनेक दुकाने, हॉटेल पाण्यामध्ये बुडाली. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षेसाठी बाहेर न पडण्याचे आणि नदीपात्रात व पुलावरून जाणे टाळण्याचे आवाहन केले. घनसावंगी तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून स्थानिक शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे तातडीने मदतीची पंचनामे व मदत कार्य सुरू करण्याची मागणी केली आहे. अशाच ताज्या घटना घडामोडीसाठी वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा व शेअरही करा.
मित्रांनो, हे बघा, आमचं तळ फुटलंय. पांढर तलाव आहे, नंबर एकचं तलाव तळ आहे आमचं. तर सगळं फुटलेलं आहे बघा तुम्ही. सगळे जमीन हे सगळे वाहून गेली आमची माती.
उद्ध्वस्त. तर शासनाने दखल नाही घेतली तरी चालतं.
ठीक आहे, कुठं वाहू दे भाई, वावडी कुराळी जा.
नाही नाही, तिथं पण नाही जात.
बाहेर आहे, बाहेर आहे ते, तिथं नाही, मग पलीकडून पाणी येते.
अय, आपल्या तलाठीन ते कुठे आहेत? मग त्यांना बोलू का मी? गांड फाटली आमची आता, गांड फाटली आमची आता.
देवा भाऊ, पंचवीस हजार रुपये खर्च झाला हिचा. आता ही कशी काढायची आणि कसं काय करायचं आता? आम्ही कसं खायचं आता हे सांगा. काय करावं आम्ही आता याला? हे बघा नाही, ढगफुटी झाली, ते वडे नाही, काय नाही, काय नाही. सांगा तुम्हीच आता, बघा काय करावं ते डोकं लावा आता हे सांगा तुम्हीच आता. पाय सोयाबीन हे पाणी बघा आता हे का सोयाबीन आली, पायला किती शेंगा आहेत. पाय पाणी ढगफुटी खडक्याची ते नुसते पाय. का करायचं आता हे? हे वड नाही, काय नाही, ढगफुटी झाली ढगफुटी. हे का करावं आता हे?
हे पा पाणी.
काय खावा आता हे? आता हे बघा ना, हे हे बघा ना, ढगफुटी झाली खडक्यात ढगफुटी.
काय हे? तर पाणी न हे झालं रे. कशी काढायची, कशी काढा सोयाबीन ही सांगा नाही. इकडे बघा, हे माग बघा माग. ही नदी नाही, नदी ढगफुटी झाली, ढगफुटी. कसं जगाव आम्ही आता?